और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमो बुद्धाय, सविनय जय भीम. मी श्री गोपाल यशवंतराव तंतरपाळे, सरचिटणीस, भीमशक्ती महाराष्ट्र प्रदेश व नगरसेवक, सभापती, आरोग्य समिती, छावणी परिषद देहूरोड, रक्षा मंत्रालय, भारत सरकार. माझ्या मुख्य नेतृत्वाखाली आज दुपारी 12 वाजतापासून या ठिकाणी प्रचंड मोर्चा ठेवला होता, परंतु पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन मी तो मोर्चा तूर्त स्थगित केला आणि माझ्या नेतृत्वाखाली आम्ही एक 10 लोक तिथं बेमुदत प्राणांतिक उपोषणात दुपारी 12 वाजतापासून बसलेलो आहोत. या ठिकाणी आताच या ठिकाणचे निवासी नायब तहसीलदार आयुष्यमान प्रवीण ढमाले साहेब आणि पोलीस स्टेशनच्या वतीने, निगडी पोलीस स्टेशनच्या वतीने PSI Bhosale साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी मला यापूर्वीच्या दोन मोर्चामध्ये जसं आश्वासन दिलं, आमचे तहसीलदार साहेब अधिवेशनाला मुंबईला गेलेले आहेत, आता आम्ही तुम्हाला आलो, विनंती करतोय, तुम्ही माघार घ्या. परंतु मी आताही माघार घेणार नाही, कारण माझे विषय जे आहेत ते गंभीर आहेत. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या ज्या नवनिर्वाचित मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष्यमती पुष्पांजली रावत मॅडम, त्या मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, IDS officer आहेत. त्यांनी देहूरोडला चार्ज घेतल्यापासून सगळ्या गोरगरिबांचे घरं पाडण्याचा सपाटा लावला आहे आणि तीन तीन चार चार पिढ्यांचे जे घरं आहे, पक्के बांधकामं, त्यांना नोटिसा दिल्या, भयभीत केलं. अनेक लोक ॲडमिट झाले दवाखान्यामध्ये. त्यांच्या दालनात मी गेलो, मला 2-2.5 तास त्यांनी भेट नाही दिली. मी इलेक्टेड मेंबर आहे, प्रसिद्ध पदसिद्ध पदाधिकारी, नाम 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 निर्देशित आणि या सर्व गोष्टी असताना मला 2-2.5 तास बसून ठेवून त्यानंतर दालनामध्ये गेलो, मला कॅबिनच्या बाहेर जातीवर शिव्या देऊन हाकललं. चल बोले, मार धेड़पट, निकल जा कैबिन से, और वो तू क्या भंगी लोगों के वो डुक्कर के काम लाता है, दूसरे कौन से काम लाता है अच्छे काम? अशा पद्धतीनं मी त्यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा म्हणून मी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त देवीदास घेवारे साहेब, देहूरोड विभाग, त्यांचे वरिष्ठ स्थानिक PI या सर्वांना पत्र दिलं. अद्यापही गुन्हा दाखल नाही. आणि इथल्या ज्या मागण्या आहेत, देहू, तळवडे, किवळे, रावेत, मामुर्डी हे सर्व जे बाधित गाव आहेत, रेड झोन बाधित गाव, या गावामध्ये मराठवाडा, विदर्भ, दुष्काळग्रस्त, भूकंपग्रस्त या भागातील गोरगरीब लोक राहतात. कोणी अर्धा गुंठा, कोणी एक गुंठा, एक गुंठ्यात चार लोक, अशा पद्धतीने जागा खरेदी केल्या, त्यात बांधकामं केली, तर गावाकडच्या घरदारं विकली त्यांनी. आणि हे सगळं करून त्यांच्या घराची नोंद झाली, पाणी मिळालं, लाईट मिळाली, पण सातबारा दप्तरी नोंदी करण्यासाठी त्यांनी फेरफार नामंजूर केले. आणि ते मंडल अधिकारी सुरेंद्र जाधव, बिनबुडाचा अधिकारी, त्याला अक्कल नाही कवडीची, अशा अधिकाऱ्यांनी ते बोध होत नाही या बेसवर ते फेरफार नामंजूर केले. प्रांत साहेबांनी आदेश दिले पुनर्विलोकन रिव्हिजनमध्ये या तहसीलदार साहेबांकडे, ते अद्याप निकाल देईना. त्यांनी गरीब गोरगरिबांना पत्र पाठवले की तुम्ही लाख लाख रुपये हे भरा, मूल्यांकन भरा, ते भरू शकत नाही. रेड झोनचा शेरा आमच्या संपूर्ण गावावरती लावला, तो कमी करावा. सिटी सर्वेला आम्हाला वर्ग केलं ना धडा आम्ही सातबाराला ना सिटी सर्वेला, ते पूर्व जैसे ते सातबारा आमचे ओपन करा, अशा माझ्या मागण्या आहे. एक संजय एकनाथ चौधरी गरीब 3 गुंठे जागा तळवड्यामध्ये घेतली, त्यांच्या जागेवर धांडे नावाच्या इस्मानं अतिक्रमण केलं, त्याचा संबंध नाही, ते अतिक्रमण ते हे लोक काढेना. अशा माझ्या 2-4 मागण्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहो. मी उद्या 11 वाजेपर्यंत यांची वाट पाहणार आहो. उद्या 11 वाजेपर्यंत जर मला न्याय मिळाला नाही तर मी या आषाढी वारीच्या निमित्ताने जगद्गुरू संत तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांची जी पालखी आज त्यांचं प्रस्थान होईल, इनामदार वाड्यात ते मुक्कामी असतील. उद्या दुपारी त्या ठिकाणी 11 वाजतापासूनच देहूच्या फाट्यावर येतील. त्या ठिकाणी देहू फाट्यामध्ये आमचा कॅन्टोन्मेंट बोर्डाचा पेंडाल असतो, स्वागत कक्ष असतं. त्या ठिकाणी मी 11 वाजता, उद्या 11 वाजता न भूतो न भविष्यती, मी गोपाळ यशवंतराव तंत्रपाळे मी शपथ कोणाची घेत नाही, पण आज शपथ घेतो की मी उद्या 11 वाजता 5 लिटरचा कॅन माझ्या अंगावर ओतून मी स्वतःला जाळून घेणार आहे, आत्मदहन करणार आहे. त्याला जबाबदार पुष्पांजली रावत मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, छावणी परिषद देहूरोड. त्याला जबाबदार जयराज देशमुख साहेब, अप्पर तहसीलदार या ठिकाणचे, त्यानंतर निवासी नायब तहसीलदार प्रवीण ढमाले साहेब, त्यांचं महसूल प्रशासन इथलं प्रांत ऑफिस, कलेक्टर ऑफिस हे सर्व जबाबदार राहतील. आणि जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या आंदोलनापासून मागे सरणार नाही. मी कोणतंही खोटं आश्वासन घेणार नाही. आणि उद्या 11 वाजताचा माझा निर्णय आत्मदहनाचा ठाम आहे. जय भीम, जय हिंद, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.